Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
वाळू उपसा करताना होते नियमांचे उल्लंघन. तापी नदी पात्रात पंपाच्या सहाय्याने होतोय वाळूचा उपसा. शिंदखेडा तालुक्यातील कमखेडा गावाजवळचा प्रकार. शिंदखेडा तालुक्यातील कमखेडा येथे असणाऱ्या तापी नदी पात्रातील वाळू उत्खननाचा ठेका देण्यात आला आहे. मात्र शासनाने घालून दिलेल्या नियमांचे या ठिकाणी राजरोसपणे उल्लंघन होत असल्याचे दिसून येते. तापी नदी पात्रात बोट सोडून पंपाच्या सहाय्याने रेतीचा उपसा होत आहे. दिवसरात्र चाललेल्या या बेकायदेशीर प्रकाराची कुठेही ऑनलाईन नोंद होताना दिसत नाही. उपसा केलेल्या वाळूची तशीच बेकायदेशीरपणे वाहतूक केली जात आहे. वाहनांमध्ये वाळू भरताना देखील नियम पाळले जात नाही. ओव्हरलोड वाहनांमुळे रस्तेही खराब होत आहे. पर्यायाने पर्यावरणाचीही हानी होत आहे. विशेष म्हणजे याकडे महसूल विभागाचे दुर्लक्ष होत असून या बेकायदेशीर प्रकाराबाबत महसूल विभागाने याविषयी काही कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.